नंदुरबार जिल्ह्यात पहिला जीबीएसच्या संशयित रुग्ण आढळल्याने खळबळ. रुग्ण आढळल्याने स्वास्थ्य विभाग, जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडवर. राज्यभरात मोठ्या प्रमाणात जीबीएसचे रुग्ण आढळून येत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात देखील एक संशयित रुग्ण आढळून आला आहे. अक्कलकुवा तालुक्यातील अकरा वर्षीय मुलगा याला जीबीएसचे लक्षण असून त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील तपासणी केली जात आहे. एक ते दोन दिवसात याचा अहवाल येणार असून जिल्हा रुग्णालयाच्या वतीने सर्व ती काळजी घेतली जात आहे. जीबीएसच्या रुग्णांसाठी जिल्हा रुग्णालयात वीस I C you bed राखीव ठेवण्यात आले असल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. जिल्हाभरातील प्रत्येक ग्रामपंचायतीने आपल्या परिसरातील पाण्याचे नमुने तपासून घेणे असे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
अ, एक जी बी एसचं सस्पेक्ट केस आहे जे I C यूमध्ये आता ॲडमिटेड आहे. अकरा वर्षाचा एक मुलगा आहे. अम, आता अ, त्या अनुषंगाने अ, पाण्याची तपासणीसाठी अ, ग्रामपंचायतमध्ये सांगितलं गेलं आहे आणि सगळी ग्रामपंचायतमध्ये इनफॅक्ट क्लोरिनेशनचे निर्देश आम्ही दिले आहे. जी बी एससाठी जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर होते त्याचे निर्देश एक आठवड्यापूर्वी ऑलरेडी सगळी एजन्सीजला दिले गेले. प्लस आर एच आणि एस डी एचमध्ये पाणी तपासणीचे जे नमुने आहेत ते एस आय मार्फत डी एच ओ ऑफिसमध्ये पाठवण्याचे निर्देश पण दिलेले गेले आहे. हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे जवळपास वीस व्हेंटिलेटर आणि चार पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स अवेलेबल आहेत. आमची यंत्रणा अ, तयार आहे काही केसेस जर आपल्याकडे आढळले, पण आम्ही आमचेतर्फे पूर्ण जी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे ते आम्ही घेण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. हा जे सस्पेक्ट केस आहे याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करण्यानंतरच कन्फर्मेशन होईल. अ, ती कन्फर्मेशन उद्या किंवा परवापर्यंत होऊन जाईल.
मॅडम.
नाही, अ, दुपारपर्यंत दोन सस्पेक्ट होते. आता पण जे एक पेशंट I C यूमध्ये आहे तो पण जी बी एस सस्पेक्ट आहे. अ, त्याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी एक टेक्निशियन मार्फत एक टेस्ट असतो, ते इन्स्ट्रक्शन दिली आहे मी की ते उद्यापर्यंत नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करायचं आहे. पण दुसरे पेशंटचे इनिशियल एक्झामिनेशन नंतर तो पेशंट जी बी एसचा नाही आहे असं मला डीनकडून कन्फर्मेशन मिळालं आहे.
मॅडम.
आरोग्य यंत्रणेचा पूर्ण field staff is on action mode आणि अ, पाण्याचा, कारण हे जे व्हायरल डिझीज किंवा पाण्यामध्ये आता पुण्याचे एक सॅम्पलमध्ये कॅम्पायलोबॅक्टर म्हणून पण आढळलं आलं आहे, तर त्यामुळे तशी इन्स्ट्रक्शन्स पण दिली आहे आपली जी फील्ड यंत्रणा आहे. तर रेग्युलर तपासणी, क्लोरिनेशन, कारण पाण्यामार्फत हा अ, जे कंटेजियन आहे ते तिथून फैलते. तर अ, पाण्यावर अ, सगळ्यांना माझं आवाहन पण आहे की पाण्याचं पूर्ण बॉइल्ड वॉटर आणि अ, बिलकुल साफ पाणी सगळ्यांना एन्श्युअर करायचं आहे की फिल्टर्ड वॉटर किंवा जर फिल्टर करू शकत नाही तर कमीत कमी पाणी ना बॉईल करून अ, प्यायचं.